गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा तालुक्यातील उपळाई खुर्द येथील कृषीभूषण गणेश भालचंद्र कुलकर्णी यांचा 14 ऑक्टोबर 2011 रोजी उपळाई खुर्द येथे गणेश कुलकर्णी हे एकटेच आपल्या शेताजवळील रस्त्यावरून जात असताना खून करण्यात आला होता. या घटनेनं माढा तालुक्यातच नव्हे तर राज्यात खळबळ उडाली होती. गणेश कुलकर्णी यांचा खून राजकीय द्वेषातून झाल्याची चर्चाही त्या काळी झाली होती. मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी टेंभुर्णी येथे आयोजित महाविकास आघाडीच्या बैठकीस स्वर्गीय गणेश कुलकर्णी यांच्या पत्नी ज्योतिताई कुलकर्णी याही उपस्थित होत्या. यावेळी बोलताना त्यांनी आपल्या भावना मांडताना भूतकाळाला उजाळा दिला. माढा तालुक्यातील हत्याकांडाचा उल्लेख करीत आता येथे उपस्थित असलेल्या सर्वांनी एकास एक उमेदवार द्यावा अशी मागणी केली आहे. तर याच व्यासपीठावर उपस्थित असलेले धनराज शिंदे यांनी माझ्या कुटुंबाकडून काही चुका झाल्याचं म्हणत ज्योतिताई कुलकर्णी यांची जाहीरपणे माफी मागितली आहे.
ह्या सर्व माढा तालुक्यातील जनतेला न्याय मिळण्यासाठी सर्व सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक कसलीच माढा तालुक्यामध्ये प्रगती नाही. ती सर्व प्रगती रोखल्यामुळे पाण्याचे विनाकारण श्रेय घेऊन मतदान लाटण्याचा कार्यक्रम इथं आमदार साहेब करत होते आणि एक हत्याकांड माढा तालुक्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात झालेला आहे ह्याचा जनतेने आणि ह्या सर्व उमेदवारांनी विचार करून आमच्यासारख्या लोकांना न्याय देण्याचं काम आता जे कोणी उमेदवार विजयदादा देतील त्यांनी सक्षमपणे करावं ही मी सर्व उमेदवारांना विनंती करते आणि सर्वांनी बबन शिंदे यांच्या विरोधात एकाच एक उमेदवार लढत व्हावी ही मी जनतेची मनापासून अपेक्षा व्यक्त करते आणि मी आमचे दोन शब्द.
आज आत्ताच कापशे बापूंनी सांगितलं की एखादा भावकीतला माणूस जर वाईट असेल तर सगळीच भावकी वाईट नसते. एखादा कुठल्या समाजातला एखादा माणूस वाईट असेल तो अख्खा समाज वाईट नसतो. मी आज इथं उभा राहून तुमच्या सगळ्यांपुढं, कुलकर्णी ताई तुम्हाला सुद्धा सांगतो, माझ्या कुटुंबाकडून काही चुका झाल्या आणि मी जाहीरपणे माफी मागतोय त्याची.